2023मध्ये नोव्हेंबर महिन्याच्या अखेरीस हवामानातील बदलामुळे वातावरणात गारवा निर्माण झाला. त्यामुळे थ्रिप्स कीड रोगाचे प्रमाण भरपूर प्रमाणात वाढले असून बागायतदारांनी सर्व कंपन्यांच्या औषधांची फवारणी केली, परंतु एकाही कंपनीच्या औषधांचा थ्रिप्सच्या किडीवर काडीचाही परिणाम झाला नाही. उलट थ्रिप्स किडीमध्ये दुपटीने वाढ झाली. थ्रिप्सचा त्रास हा दरवर्षी होतो, परंतु यावर्षी फार मोठ्या प्रमाणात आंबा बागायतदारांचे आर्थिक नुकसान झाले आहे. कृषी विद्यापीठाने संशोधन करून थ्रिप्स कीड रोगावर उपाय काढावा, अन्यथा कोकणातील सर्व आंबा बागायतदार डबघाईला येण्याच्या वाटेवरती आहेत. पाहूयात हा स्पेशल रिपोर्ट.
थ्रिप्सचा प्रादुर्भाव म्हणजे नोव्हेंबर एंडिंगपासून जो थ्रिप्स जो चालू झालेला आहे पूर्णतः, तर पूर्ण जेवढा मोहर आला तेवढा मोहर पूर्ण खराब होऊन गेलेला आहे. आणि या थ्रिप्समुळे कणी सेटिंग होत नाही आहेत. आणि जे थ्रिप्सला जे औषध जे काय कंपनीने काढलेले आहे त्या थ्रिप्समुळे औषध एकही चलत नाही. म्हणजे आज आम्ही नाही म्हटलं तरी 10-12 फवारणी करून आंबे काढत होतो, निघत होतो ह्याच्या मागे. आता जवळजवळ डबल फवारणी केले आहेत तरीसुद्धा फळधारणा काही झालेली नाही. एप्रिल मेचा तर आंबा कुठे दिसतच नाही आहे. 90% झाडं येऊन गेली, आंबावरती 15% पण राहिला नाही आहे. आणि अजून फवारणी बंद पण नाही आहे, मार्च महिना जवळ आला तरी. फळ कालावधी म्हणजे आता नोव्हेंबर महिन्यामध्ये, ऑक्टोंबर एंडिंगमध्ये जर मोहर आला तर आम्हाला तो मार्चमध्ये आंबा मिळतो. आणि आता ह्या नोव्हेंबर डिसेंबरमध्ये जे फूट होते त्या फुटीला आम्हाला आंबा तो एप्रिल मेमध्ये मिळतो. तो यंदा ह्या थ्रिप्समुळे एकही आंबा राहिलेला नाही. आणि अजून फवारणी आमच्या चालूच आहेत. थ्रिप्सवरती आम्ही बऱ्याच कंपनीचं औषधे बदलून बदलून मारली, पण त्याचा उपयोग काही झालेला नाही. सर्व शेतकरी आज संकटात आलेले आहेत. आणि हे जे फवारणीचे खर्च झालेले आहेत हे कंपनीला शेतकरी देऊ पण शकत नाही. आज उधारीमध्ये औषध दिलं आहे ते उद्या ते कंपनीवाले येणार आणि उद्या मार्चमध्ये थोडा आंबा आमचा चालू झाला की एप्रिल मेमध्ये आंबा पण नाही आणि पैसे पैसे करून पैसे मागायला सुरुवात करा आणि तगावा लावणार आम्हाला. आम्ही कुठून पैसे देणार? कारण का कामगार खर्च आहे, ते कामगारांना तर उपाशी मारू शकत नाही आम्ही. मग कामगारांना पगार नाही घातला तर आम्ही एकतर एक कामगारांची टंचाई आहे, ते नेपाळवरून आणावे लागतात आम्हाला कामगार. मला वाटतं हा जर थ्रिप्स आज आम्हाला आटोक्यात ह्या वर्षी आला नाही आहे तर पुढच्या वर्षी तरी कशावरनं आटोक्यात येणार? मग आम्ही शेती करायची तरी कशी? त्यासाठी कृषी अधिकारी किंवा कृषी यांनी हे करून हे ह्याला वेळेवर त्याला उपचार करायला पाहिजे, म्हणजे औषध यायला पाहिजे त्या कंपनीचं. नाहीतर शेतकरी पूर्ण संकटात जाऊन म्हणजे हे आता आत्महत्यावरती घाटावरती करतात ना, ती कोकणामध्ये वेळ येणार आहे. हे याची जी दखल ही सरकारने वेळेवर घ्यायला पाहिजे आणि हे कृषी डॉक्टर बी जे आहेत ते पाठवून हे त्याची व्यवस्था करायला पाहिजे. नाहीतर शेती शेतकऱ्याला करायला जायलाच नको आहे.
आता या टायमेला जवळ सांगतो काय, 12 आम्ही फवारणी करतो आणि आंबा काढतो. दुप्पट यंदा फवारणी केली, आंबा एकसुद्धा हातात नाही मागचा आमच्याजवळ राहिलेला आहे ह्या थ्रिप्समुळे. मग शेतकरी त्या शेती करणार तरी कशी? ह्या थ्रिप्सवरती उपचार नाही झाला तर शेती करणं बंद होणार आणि शेती करायला गेला तर हा आत्महत्येशिवाय त्या शेतकऱ्याला मग पर्याय नाही आम्हाला. प्रत्येक वर्षी असलं तरी ते कमी असतं, म्हणजे 40-45% इतकं असतं. ह्या टायमिला तर अगदी 100%च्या वरती झालं आहे पूर्ण. त्यामुळे हा थ्रिप्स काय आटोक्यात येत नाही. छोटा मोहर ज्या टायमाला बाहेर येतो आहे तिथेच त्याला तो डॅमेज करतो आणि जो काय गोड मध असतो मोहराला तिथेच तो कणी नाहीशी करून टाकतो आहे. फुलला मोहर की काळा पडून निघून जातो आहे. मग आम्ही जे आज एवढी औषधं मारली आहेत, औषधाचे पैसे देणार कसे शेतकरी? देऊच शकत नाही, शक्य नाही होणार ते थ्रिप्सचं औषध. अरे एवढं थ्रिप्सचं जर औषध काढलंच आहे कंपनीने, मग त्याच्यावर आता हे चलतच नाही आहे. मग शेतकरी काय करणार? फुकट फवारणी करून फुकट जात आहेत ना. थ्रिप्समुळे ह्या टायमेला आमचा डबल खर्च झाला आहे वर्षापेक्षा, खूप डबल. आमचा म्हणजे पूर्ण शेतकरी पूर्ण संकटात गेले आहेत पूर्ण. कारण थ्रिप्सचा झाला अटॅक ठीक आहे, पण ते आंबे तरी तेवढे लागायला पाहिजे ना. आंबा ठेवतच नाही आहे ना. जेवढा मोहर येतो आहे आज जवळजवळ 75% मोहर होऊन गेला, 75 टक्क्याला 5% आंबा राहिला नाही आहे त्या थ्रिप्समुळे आहे. तो फक्त मार्च महिन्यातला काय थोडाफार आंबा राहिला आहे एवढाच, पण एप्रिल मेचे आंब्याची गॅरंटीच नाही देणार, कारण थ्रिप्सने सगळा तो डॅमेज करून टाकलेला आहे पूर्णतः आहे. मग एक म्हणणं एकच आहे सरकार मायबापला की ह्या जे कंपनीने थ्रिप्सवरती जी औषधं आज निघवली आहेत त्या कंपनींची जेवढे जेवढे आम्ही औषधं मारले त्यांची सखोल चौकशी करावी सरकार मायबापने, हीच माझी विनंती.
ताज्या अपडेट्स आणि ताज्या बातम्यांसाठी आजच सबस्क्राईब करा आपला Sindhudurg digital news channel. Like करा, शेअर करा, कमेंट करा आणि महत्त्वाचं म्हणजे बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका.